नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पत्रकार राजेश भांगे यांना भारत गौरव पुरस्कार पुणे येथे सन्मानित. रंगश्रावणाचा गौरव समाजसेवेचा, राष्ट्रविकासाच्या उन्नतीसाठी विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तीचा विलोभनीय राष्ट्रगौरव सोहळा पत्रकार भवन, नवी पेठ, गांजवे चौक, पुणे येथे संपन्न झालाय. राजेश भांगे माजी सरपंच यांना पत्रकार समाजसेवा तसेच मुरबाड तालुक्यातील आदिवासी वाडी येथे भारत स्वतंत्र झाल्यानंतर ही रस्ता पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, त्या लोकांना राजेश भांगे यांनी आंदोलन करून सोय करून दिली आहे. यांचा चांगल्या प्रकारे अनुभव असल्याने त्यांना सिने अभिनेता तेजस बर्वे यांच्या शुभ हस्ते भारत गौरव पुरस्कार देण्यात आलाय. यावेळी संस्थेचे अध्यक्षा शर्मिला नलावडे, सुवर्णा पोटफोडे, संगीता भक्ते, अनिल ठाकरे इत्यादी शंभर जणांना पुरस्कार देण्यात आले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.